Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. तुमचा रिअल नंबर हा लेसन स्टार्ट केलेला आहे. रिअल नंबरमध्ये आपण बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड म्हणजे काय हाही कन्सेप्ट क्लिअर केलेला आहे. कॉन्ज्युगेट पेअर्स म्हणजे काय हे पण क्लिअर केलेलं आहे. आणि याच्यावरतीच आधारित एक शेवटचा प्रश्न तुमचा राहिलेला आहे, प्रॅक्टिस सेट टू पॉईंट फोर मधला लास्ट क्वेश्चन राहिलेला आहे. हा क्वेश्चन नंबर टू राहिलेला आहे. याच्यामध्ये रॅशनलायझेशन ऑफ the denominator कशा पद्धतीने करायचं हे आपण इथे समजून घेणार आहोत. पहिले रॅशनलायझेशन ऑफ डिनॉमिनेटर ऑलरेडी मी तुम्हाला शिकवलेलं आहे, पण इथे आपण बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्डचं रॅशनलायझेशन ऑफ डिनॉमिनेटर कशा पद्धतीने सम करणार हे समजून घ्या. बऱ्याच विद्यार्थ्यांना हे शेवटचे एक्झाम्पल थोडे हार्ड वाटतात, त्याच्यामुळे ते ऑप्शनला टाकून देतात किंवा सोडून देतात, पण हे एक्झाम्पल खूप सिम्पल आहे आणि आउट ऑफ मार्क्स मिळवून देणारे क्वेश्चन आहे. So let see how to rationalize the denominator. So rationalize the डिनॉमिनेटरमध्ये समजा एक क्वेश्चन तुम्हाला दिलेला आहे एट अपॉन एट अपॉन समजा तुम्हाला दिलेला आहे थ्री रूट टू. हा क्वेश्चन सॉल्व्ह करण्याच्या अगोदर पहिले तुम्हाला कॉन्ज्युगेट पेअर्स लिहावे लागणार आहे. कॉन्ज्युगेट पेअर मी तुम्हाला ऑलरेडी शिकवलेले आहे. हे जे आहे याचं प्लस असेल तर मायनस काय असणार आहे त्याची कॉन्ज्युगेट पेअर, इथे मायनस असेल तर प्लस काय असणार आहे त्याची conjugate pair. So the conjugate pairs, the conjugate pair of conjugate pair म्हणजे हे खाली surd bi quadra binomial quadratic surd. Okay, आता हा ऑलरेडी दिलेला आहे, त्याची कॉन्ज्युगेट पेअर किती येणार आहे? Three plus root two plus root five काय येणार आहे तुमची? फक्त इथलं साईन चेंज करायचं, बाकी काहीच नाही करायचंय. Three root two minus root five ही काय येणार आहे त्याची कॉन्ज्युगेट पेअर इथे येणार आहे. ठीक आहे, आता आपण काय करणार आहोत, ह्या कॉन्ज्युगेट पेअरने, ही काय आलेली आहे आपली कॉन्ज्युगेट पेअर, या कॉन्ज्युगेट पेअरने याच्या अंशाला आणि छेदाला मल्टिप्लाय करणार आहोत. So multiply denominator and numerator by conjugate pair. Okay, पुढची स्टेप लिहिली तरी चालेल, नाही लिहिली तरी चालणार आहे. So multiply numerator numerator and denominator and denominator by conjugates, by conjugate pair, conjugate pair ने आपण मल्टिप्लाय करूया. मग आता हा क्वेश्चन लिहून घेऊया. सगळ्यात पहिले क्वेश्चन काय आहे तुमचा, eight upon three root two plus root five. याच्या अंशाला पण आपल्याला कॉन्ज्युगेट पेअर काय आली, ही प्लस होती त्याची मायनस, ह्या मायनसने मल्टिप्लाय करूया. Three root two minus root five आणि खाली पण त्यानेच three root two minus root फायने आपण मल्टिप्लाय करणार आहे.
आपण काय करणार आहोत, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करूया. या दोघांचं मल्टिप्लिकेशन म्हणजे हा एटला बाहेर ठेवूया आणि three root two minus root five याला मध्ये टाकूया. आता हे तर सिम्पलच आहे, एकदा प्लस आहे एकदा मायनस आहे. मग आपण फॉर्म्युला कोणता यूज करणार, A square minus B square is equal to A plus B A minus B हा फॉर्म्युला आपण डायरेक्ट यूज करणार आहे. आणि एकदा प्लस एकदा मायनस करून त्याचं स्क्वेअर करणार आहोत. मग आपण इथे काय करणार, डायरेक्टली लक्षात ठेवा, थ्री रूट टू याचा स्क्वेअर करणार, मायनसचं साईन करणार, कारण की हे एकदा प्लस आहे एकदा मायनस आहे, म्हणजे आपल्याला तोच फॉर्म्युला इथे यूज करावा लागणार आहे. आणि रूट फाईव्हचा आपण काय करणार, इथे स्क्वेअर करणार आहे. पुढे बघा, पुढे आपल्याला काय करणार आहे, पुढे आपण तुम्ही काय करू शकतात, ह्या एट आणि थ्रीचं मल्टिप्लिकेशन करू शकतात. एट थ्री जा ट्वेंटी फोर, ठीक आहे. सो एट थ्री जा आपण समजा ट्वेंटी फोर केलं. त्याच्यानंतर बघा ट्वेंटी फोर रूट टू नंतर ह्या एटने आपण पूर्ण याला काय करू शकतो, मल्टिप्लाय पण करू शकतो. ठीक आहे. ट्वेंटी एट थ्री जे ट्वेंटी हे केल्यानंतर काय येईल तुमचं रूट टू मायनस ह्या एटने परत इथे काहीच नाही म्हणजे वन आहे, याला मल्टिप्लाय केलं एट वन जा एट मायनस रूट फाय. ठीक आहे. हे अशा पद्धतीने केलं तरी चालेल किंवा हे ॲज it is ठेवलं तरी चालणार आहे. आता हे महत्वाचं आहे, हे स्क्वेअर केल्यानंतर हा आणि हा कट होईल, हे आणि हे कट होईल. मग इथे थ्रीचा स्क्वेअर आहे म्हणजे थ्रीचा स्क्वेअर किती येणार आहे तुमचा नाईन. इथे टू स्क्वेअर कट झाल्यानंतर इथे टू येईल, मायनस इथे फाय फाय कट झाल्यानंतर इथे फक्त फाय येणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण काय करणार आहोत, twenty four root two minus eight root five, nine two जा किती झाले तुमची eighteen, eighteen minus five. So eighteen minus five किती आले तुमचे thirteen. Twenty four root two minus eight root five upon thirteen. हे तुमचं रॅशनलायझेशन ऑफ the denominator असं दिल्यानंतर हे आन्सर तुम्ही लिहायचंय. सिम्पल आहे. पहिले ही जी खालची पेअर दिली आहे त्याची कॉन्ज्युगेट्स लिहायची, ही प्लस असेल तर मायनस लिहा, मायनस असेल तर प्लस लिहा, ती लिहून घेतली. त्यानंतर अंश आणि छेदाला ह्या कॉन्ज्युगेट्सनी मल्टिप्लाय करा. मग कॉन्ज्युगेट्स काय आलेलं आहे आपलं थ्री रूट टू आणि मायनस रूट फाय आलेलं आहे. मग त्याने आपण अंश आणि छेदाला मल्टिप्लाय केलं. ठीक आहे. त्यानंतर हे आणि हे जवळ आणलं अशा पद्धतीने, आणि हे एकदा प्लस आहे एकदा मायनस आहे म्हणजे डायरेक्ट त्याचं अशा पद्धतीने प्रत्येक उदाहरणामध्ये आपण असंच करणार, त्याचा स्क्वेअर करणार. स्क्वेअर करताना हे हे कट होईल, मग थ्रीचा स्क्वेअर तुमचा नाईन येणार आहे इंटू टू आणि इथे फाय ॲज it is येणार. त्यानंतर मी काय केलं, ह्या एटने थ्रीला पण मल्टिप्लाय करून घेतलं, एट थ्री जा twenty four minus root two as it is आणि एट वन जा एट. हां, केला तरी चालेल, नाही केलं तरी चालणार आहे. ठीक आहे, ॲज it is एवढं लिहिलं तरी चालेल. त्यानंतर एटीन मायनस फाय काय आलं तुमचं थर्टीन आलेलं आहे. सो फायनल आपल्याला आन्सर मिळालेला आहे twenty four root two minus eight root five upon thirteen. This is the rationalization of the denominator eight upon three root two plus five.
ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण रॅशनलायझेशन ऑफ डिनॉमिनेटर काय आहे हा टॉपिक इथे समजून घेतलेला आहे. आता आपण डायरेक्टली तुमच्या practice set twenty two point four आहे त्याच्यामधले एक्झाम्पल समजून घेऊया. Okay student, this is your practice set two point four आणि टू पॉईंट फोर मधला आपला सेकंड क्वेश्चन राहिलेला आहे रॅशनलाइज the denominator. हा क्वेश्चन आपण इथे सॉल्व्ह करणार आहोत. फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, काय दिलेलं आहे? One upon root seven plus root two दिलेला आहे आणि याचं रॅशनलाइज the denominator, डिनॉमिनेटरचं रॅशनलायझेशन आपल्याला करायचं आहे. मग तुम्हाला काय सांगितलं, ज्यावेळेस असा क्वेश्चन येईल त्यावेळेस काय करायचं, रॅशनलायझेशन ज्यावेळेस बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड असणार आहे, बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्डच्या बाबतीत काय करायचं आपल्याला, तिथे कॉन्ज्युगेट्स घ्यायचे आहे. तिकडे पण आपण रॅशनलायझेशन ऑफ डिनॉमिनेटर अगोदरच्या टू पॉईंट थ्री मध्ये पण बघितलं, पण तिथे आपण कॉन्ज्युगेट घेत नव्हतो, कारण कॉन्ज्युगेट कधी घेतात, ज्यावेळेस बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड असेल तरच, एकदा प्लस एकदा मायनस असेल तर. आता हे प्लस आहे, मग याचं कॉन्ज्युगेट पेअर काय येणार आहे तुमचं, मायनस येणार आहे. देअरफोर the conjugate, पहिले कॉन्ज्युगेट लिहून घ्या, the conjugate pair of काय येईल तुमचं, root seven plus root two is root seven minus root two. ही काय झाली त्याची कॉन्ज्युगेट पेअर आलेली आहे आणि ह्या कॉन्ज्युगेट पेअरने आपल्याला जो अंश आहे आणि जो छेद आहे त्याला मल्टिप्लाय करायचा आहे. Therefore multiply numerator and denominator by root seven minus root two. लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालणार आहे. ठीक आहे. देअरफोर मग वन आपण क्वेश्चन तसाच तसा लिहून घेऊया, root seven plus root two. हं यांना मल्टिप्लाय करणार आहोत आपण, वरती अंशाला पण केलं आणि त्याच्या डिनॉमिनेटरला पण केलं, रूट सेवन हं इथे मायनस रूट टूने केलं. आता तुमच्या लक्षात येईल की याचं आणि याचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर काय येणार आहे तुमचं, वनने केल्यानंतर root seven minus root two as it is येणार आहे. आणि इथे ऑब्झर्व करा, एकदा प्लस आणि एकदा मायनस असल्यानंतर डायरेक्टली आपण आपला फॉर्म्युला कोणता यूज करायचा आहे, A square minus B square is equal to A plus B आणि ए मायनस बी. हा फॉर्म्युला डायरेक्टली प्रत्येक ह्या rationalisation of by binomial quadratic सर्डच्या बाबतीत डायरेक्ट हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. एकदा प्लस दिसतंय एकदा मायनस दिसतंय, म्हणजे एकाचं काय करा, रूट सेवन आहे त्याचा स्क्वेअर करा, मायनस लिहामध्ये आणि रूट टूचा स्क्वेअर करा. मग आता तुमच्या काय लक्षात येईल, हे स्क्वेअर स्क्वेअर इथे कट होईल, इथे इथे कट होईल. मग वरती काय येईल तुमचं, root seven minus root two upon काय येईल, seven minus two. Seven minus two काय येणार आहे तुमचं, seven minus two is equal to five. Seven minus two केल्यानंतर फाय. सो अशा पद्धतीने आपल्याला रॅशनलायझेशन ऑफ the denominator केल्यानंतर आन्सर काय मिळालं, हे जे प्लस होतं वरती काय आलं मायनस आणि खाली आपल्याला जो डिनॉमिनेटर आहे तो फाय मिळालेला आहे. सिम्पल क्वेश्चन आहे खूप सारे. ठीक आहे, let's see the next question in your practice set two point four. So student, next question तुमच्यासमोर आहे रॅशनलाइज the denominator. खूप सिम्पल आणि खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे हे सर्डचे.
त्याच्यामुळे खूप तुम्ही इंटरेस्ट मनापासून मॅथमॅटिक्स ज्याला आवडत असेल त्याला तर खूप मजा वाटत असेल, पण ज्याला खूप मॅथमॅटिक्स बोरिंग वाटतं त्याच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आहे रॅशनलायझेशन ऑफ the surd हा टॉपिक किंवा सर्डशी रिलेटेड सगळे टॉपिक खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्ही इंटरेस्ट घेऊन सोडवा, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळणार आहे. मग आता आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी पहिले काय करणार आहे, हे बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड आहे, तुम्हाला रॅशनलायझेशन करायला लावलंय. मग पहिले बायनॉमियल असल्यानंतर तुम्हाला काय सांगितलं, पहिली अट काय आहे, कॉन्जुगेट पेअर लिहून घ्यायची आहे. Therefore the conjugate conjugate pair of huh, two root five minus three root two is, याची पेअर काय येणार आहे, इथे प्लस दिलेला आहे, इथे फक्त काय करणार तुम्ही minus two root five plus three root two, ही काय झाली त्याची कॉन्जुगेट पेअर झाली. ठीक आहे, त्यानंतर आपण काय करणार, multiply numerator and denominator by conjugate pair. मग आपण ती पण स्टेप घेऊया. हां, लिहिली तरी चालेल ही स्टेप किंवा स्किप केली तरी चालेल. मल्टिप्लाय न्यूमरेटर, माझ्यासोबत सोडवा, तुम्हाला खूप सिम्पल जाणार आहे हे example. Numerator and denominator denominator by कशाने मल्टिप्लाय करायचं, two root five plus three root टूने आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे. क्वेश्चन लिहून घेऊया परत खाली, three upon two root five minus three root two, multiply करा याला पण आणि याला याने, two root five plus three root two आणि खाली पण तेच लिहा, two root five plus three root two. आता साधं गोष्ट आहे, याला मल्टिप्लाय करायचं थ्रीने, म्हणजे हा थ्री काय करूया आपण ब्रॅकेटच्या बाहेर लिहूया, जस्ट थ्री लिहूया आणि ह्या ह्या टर्मला पूर्ण आपण ब्रॅकेटमध्ये टाकूया. ठीक आहे, तसंच तसं लिहि ठेवलं तरी चालेल, एवढं मल्टिप्लिकेशन करत नाही बसायचं, थ्रीना थ्रीने टूला मल्टिप्लाय करायचं, परत थ्रीने थ्रीला, ते केलं तरी चालणार आहे, नाही केलं तरी चालणार आहे, पण हे मात्र महत्त्वाचं आहे. This is minus and this is plus. हे काय आहे, कॉन्जुगेट पेअर्स आहे. इथे मात्र आपल्याला फॉर्म्युला यूज करायचा आहे, A square minus B square is equal to A plus B A minus B. पहिल्या ब्रॅकेटमध्ये इथे मायनस आहे, इथे प्लस आहे, मग डायरेक्ट आपण याचा काय करणार आहोत, इथे square, that is two root five bracket square minus three root two bracket square. आता ब्रॅकेट स्क्वेअर केल्यानंतर हे तर ॲज it is लिहून घेऊया, three bracket two root five plus three root two. ठीक आहे, मग आता याचा स्क्वेअर केल्यानंतर टूचा स्क्वेअर काय येणार आहे तुमचा, टूचा स्क्वेअर फोर आला. त्याच्यानंतर याचा स्क्वेअर डायरेक्ट हे असं चिन्ह असलं की मॅथमॅटिक्समध्ये हे हे कट होत असतं, फक्त फाय शिल्लक राहत असतो, इथे फाय आला, minus sign as it is. इथे पण थ्रीचा स्क्वेअर, थ्रीचा स्क्वेअर काय आला, थ्रीचा स्क्वेअर नाईन नाईन घेतला आपण, आणि याच्यामध्ये पण हे टू टू काय झालं, कट झालं, इंटू टू घेतलं, इंटू टू. आता आपण करूया, so three Two root five plus three root two, इथे काय आलं? Four five za twenty minus nine two za eighteen, therefore three two root five plus three two root bracket complete, ट्वेंटीमधून eight गेले, टू उरले. हे तुमचं फायनल आन्सर असं डायरेक्टली लिहिलं तरी चालणार आहे. एखादा म्हणेल टीचर मला या थ्रीने याला मल्टिप्लाय करायचं, करू शकतो तू. जर क-, केलं तर काय येणार आहे? थ्री टू जा फक्त काय येणार इथे सिक्स रूट फाय. कधी कधी जर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणार असाल त्याच्यामध्ये हे आन्सर नसेल आणि हे आन्सर असेल तर ते कसं पद्धतीने आलं असणार आहे? थ्री टू जा six, six root five plus three three जा नाईन, नाईन रूट टू आणि अपॉन टू. असं पण एक्झाममध्ये किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये हे अशा पद्धतीचं आन्सरसुद्धा असू शकतं. त्याच्यामुळे दोन्ही मेथड तुम्हाला सांगितले. आपल्याला फायनलला इथपर्यंत लिहिलं तरी चालणार आहे. किती सिम्पल होतं. पहिले याची कॉन्ज्युगेट पेअर मायनस होती म्हणून त्याची कॉन्ज्युगेट प्लस आली. अंश आणि छेदाला त्यांनी मल्टिप्लाय करून घेतलं. त्यानंतर हे वरचं काय केलं, हा थ्री इथे लिहिला, हे इथे लिहिलं, ह्या दोघांचं डायरेक्ट आपण स्क्वेअर करणार आहोत. स्क्वेअर केल्यानंतर आपल्याला आन्सर मिळालं टू. आणि बाकी अजून एक आन्सर जर काढायचं असेल या मेथडनी तर ते पण तुम्हाला मी इथे करून दाखवलेलं आहे. सो अशा पद्धतीने rationalisation of by by quadratic सर्डचं आपण बघत असतो, रॅशनलायझेशन डिनॉमिनेटरचं कसं करायचं. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण सेकंड एक्झाम्पल पण इथे क्लिअर केलेलं आहे.
So student, this is your next example. आता ह्या एक्झाम्पल मध्ये आपल्याला काय करावं लागणार आहे? सगळ्यात पहिले ह्या प्रकारचं एक्झाम्पल जर सॉल्व्ह करायचं असेल तर आपल्याला त्याचे कॉन्ज्युगेट्स घ्यावे लागणार आहे. कॉन्ज्युगेट्स घ्यायचे म्हणजे काय करत असतो आपण? फक्त हे जे प्लस आहे, खालचा जो डिनॉमिनेटर तो काय करत असतो आपण? प्लस करून घेत असतो. Therefore the conjugate of the conjugate of seven plus four root three is काय असणार आहे तुमचं कॉन्जुगेट? इथे फक्त प्लस साइन, इकडे काय येणार आहे तुमचं minus sign. So seven minus four root three. त्यानंतर पुढची स्टेप काय करत असतो? पुढची स्टेप म्हणजे आपण मल्ट तुमचा जो न्यूमरेटर आहे आणि जो डिनॉमिनेटर आहे त्याला कॉन्जुगेट्सने मल्टिप्लाय करत असतो. So multiply numerator and denominator by कशाने मल्टिप्लाय करणार आहात तुम्ही? या कॉन्जुगेटने seven minus four root three आणि मल्टिप्लाय करणार आहे. ठीक आहे. मग आता आपण काय करूया, हे एक्झाम्पल लिहून घेऊया. काय आहे? Four seven plus four root three लिहून घेतलं, हा इंटू मल्टिप्लाय केलं कशाने? Seven minus four root three, खाली पण सेवन मायनस फोर, हा इथे मायनस, इथे फोर आणि रूट थ्री. आता बघा मल्टिप्लाय करायचं म्हणजे किती सिम्पल आहे. ह्या फोरने या पूर्ण याला मल्टिप्लाय करायचं म्हणजे आता हा ही जी पूर्ण नंबर आहे त्याला आपण ब्रॅकेटमध्ये टाकणार आहोत नेहमीप्रमाणे. ठीक आहे. यापूर्वी आपण एक्झाम्पल सोडवले आहे. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला रूल सांगितलं आहे, एकदा प्लस आणि एकदा मायनस असलं तर आपण काय करत असतो? ए प्लस बी आणि ए मायनस बी असेल तर काय करत असतो बाळांनो आपण? आपण ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला डायरेक्टली इथे यूज करत असतो. आपण आता हे दोनच्या ऐवजी डायरेक्टली त्याचा फॉर्म्युला यूज करूया. ठीक आहे, मग इथे आपण सेव्हनचा स्क्वेअर करणार आहोत मायनस फोर रूट थ्रीचा स्क्वेअर करणार आहोत. ठीक आहे, पुढचं एक्झाम्पल मी पुढे तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते. आता इथे काय करणार आहे, ह्या फोरने पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करून घ्यायचं. फोर इंटू सेव्हन काय येणार तुमचं, फोर सेव्हन जा ट्वेंटी एट येणार आहे, मायनस त्यानंतर ह्या फोरने ह्या फोरला मल्टिप्लाय करा, फोर फोर जा सिक्स्टीन, इथे सिक्स्टीन येणार आहे आणि रूट थ्री हे ऍज it is राहणार आहे. येते लक्षात सगळ्यांच्या? त्यानंतर पुढे बघा, या सेव्हनचा स्क्वेअर काय येणार आहे तुमचा, या सेव्हनचा स्क्वेअर फोर्टी नाईन येणार आहे, मायनस परत ह्या फोरचा स्क्वेअर किती आला रे तुमचा, फोरचा स्क्वेअर आला सिक्स्टीन, हा, आणि रूट थ्रीचा स्क्वेअर जो आहे, सो रूट थ्रीचा स्क्वेअर काय होणार आहे, रूट थ्रीचा स्क्वेअर आपण अशा पद्धतीने करतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे जे आहे हे निघून जातं आणि इथे काय, सो स्टुडंट अशा पद्धतीने twenty eight twenty eight minus sixteen root three upon one, जो वन आहे वन लिहिला नाही तरी चालणार आहे. सो आन्सर आपल्याला फायनली ह्या क्वेश्चनचा आन्सर रॅशनलाइज केल्यानंतर मिळालेला आहे twenty eight minus sixteen root three. Okay, so आता फक्त लास्ट एक क्वेश्चन राहिलेला आहे टू पॉईंट फोर मधला आणि त्यानंतर आपला हा प्रॅक्टिस सेट इथे संपणार आहे. सो स्टुडंट I think तुम्हाला हे एक्झाम्पल समजले असेल, तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. आता बघूया आपला last question. So student, this is last question of your practice set two point four. Two point four मधला आहे हा लास्ट क्वेश्चन. आता हा सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, याचे कॉन्जुगेट्स इथे घ्यावे लागणार आहे. Therefore the conjugates the conjugates of root five plus root three is root five minus root three. फक्त प्लसचं काय करत असतो आपण इथे कॉन्जुगेट्स घेत असताना मायनस करत असतो. आता काय करायचं, multiply denominator and numerator by the conjugates. Okay, therefore multiply multiply numerator आणि हे पूर्ण व्यवस्थित लिहायचं आहे. अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप सगळ्यांनी एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. डिनॉमिनेटर बाय कशाने मल्टिप्लाय करणार आहोत, by root five minus root three. त्यानंतर आपण काय करत असतो, आपण एक्झाम्पल परत एकदा लिहून घेत असतो. Root five minus root three upon root five plus root three. Okay, इथे मल्टिप्लायचं साईन करणार आणि याला कॉन्जुगेट्सने मल्टिप्लाय करणार. कॉन्जुगेट काय आहे आपला, root five minus root three आणि इथे पण तुमचं root five minus root three. आता हे मल्टिप्लाय करणं मल्टिप्लाय करणं खूप सोपं आहे. इथे मायनस आहे मायनस आहे म्हणजे आपण काय करूया, याचा डायरेक्टली स्क्वेअर घेऊया. हा, रूट फाईव्हचा स्क्वेअर मायनस रूट, आता इथे दोघं दोघं सेम आहे ना, म्हणून आपण काय करूया, directly root five minus root थ्रीचा square घेऊया अशा पद्धतीने, कारण दोघं दोघं सेम असेल हा तर काय करतो असतो आपण दोघांना एका ब्रॅकेटमध्ये लिहूया आणि दोघांचा स्क्वेअर करूया. त्यानंतर खाली मात्र एक प्लस आणि एक मायनस आहे. एक प्लस आणि एक मायनस असेल तर तुम्हाला काय सांगितलं, कोणता फॉर्म्युला यूज करायचा? A square minus B square is equal to A plus B आणि ए मायनस बी. म्हणजे एकदा प्लस एकदा मायनस आलेला आहे की नाही इथे? तर एकदा मायनस एकदा प्लस, म्हणून आपण डायरेक्टली याचा स्क्वेअर आणि याचा स्क्वेअर इथे घेणार आहोत. ओके, देअरफोर इथे आपण रूट फाईव्हचा स्क्वेअर करणार आणि मायनस इथे रूट थ्रीचा अशा पद्धतीने स्क्वेअर करणार आहोत. आता पुढे सिंपल आहे. आता इथे हा हे कसं सॉल्व्ह करायचं तर लक्षात घ्या, हा तुमचा ए आहे आणि हा तुमचा बी आहे, म्हणजे ए मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला तुम्हाला काय करावा लागणार आहे, इथे यूज करावा लागणार आहे. सो ए मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला तुम्ही सेव्हन्थ स्टँडर्डला शिकले आहात. A minus B square is equal to A square minus two A B plus B square. हा फॉर्म्युला इथे वापरून त्याच्यामध्ये आपल्याला फक्त किमती टाकायच्या आहे. मग आता ए तुम्हाला मिळालेला आहे रूट फाय, बी पण मिळालेला आहे रूट थ्री. आता आपण फक्त व्हॅल्यू टाकूयात आपल्या फॉर्म्युल्यामध्ये. आता पहिले ए स्क्वेअर करायला लावला, ए स्क्वेअर करायला करायला लावला म्हणजे रूट फायचा स्क्वेअर आपण करणार, minus two into A, A म्हणजे काय करणार तुम्ही root five into B, B म्हणजे रूट थ्री, त्यानंतर plus B square, B square म्हणजे कशाचा स्क्वेअर करणार रूट थ्रीचा स्क्वेअर. सो अशा पद्धतीने आपण या फॉर्म्युल्यामध्ये इथे किंमत टाकलेली आहे. त्यानंतर पुढे खाली काय करायचं, आता खाली डायरेक्टली तुमचे हे कट होणार, हा रूट फाय आणि हा टू कट होणार मॅथमॅटिक्सच्या रूलनुसार, म्हणजे खाली काय येणार तुमचं फाय मायनस थ्री, बस एवढंच येणार आहे. आणि इथे पण रूट फाय हा मॅथमॅटिक्सचा रूल्स आहे, ज्यावेळेस इथे एखादी किंमत असते, एखादी रूट टू असेल आणि वरती स्क्वेअर असेल तर हे, हे कट होतं आणि ही संख्या शिल्लक राहत असते. ठीक आहे, इथे पण आणि इथे पण हे कट झालं, मग इथे काय राहिलं तुमचं five minus two, five three जा किती झाली तुमची डायरेक्टली फिफ्टीन घेऊया, fifteen plus three, okay five minus three किती आले तुमचे टू. आता हे फाय आणि थ्री चे आपण काय करूया इथे ऍडिशन करून घेऊया, किती आले तुमचे eight minus two root fifteen, okay upon two. आता इथे लक्ष द्या, इथे काय होतंय तुमचा टू कॉमन निघणार आहे बघा, टू ने एट ला पण भाग जातो आणि इथे टू ने टू ला पण भाग जातो, म्हणून आपण काय करूया इथे टू कॉमन काढूया. मग टू फोर जा एट, फोर मायनस इथे वन लिहिण्याची गरज नाही, four minus root fifteen directly लिहूया आणि अपॉन टू, टू टू कॅन्सल झाला तुमचा आणि फायनल आन्सर तुम्हाला मिळालेला आहे four minus root fifteen. Okay, four minus root fifteen हे आन्सर इथे आपल्याला मिळालेलं आहे. सो अशा पद्धतीने आपला practice set two point four जो आहे इथे कंप्लीट झालेला आहे. सगळे एक्झाम्पल्स व्यवस्थित मी समजावून सांगितले आहे. फक्त काय करायचं, कॉन्जुगेट्स कुठला आहे, प्लस असेल तर मायनस करायचा, मायनस असेल तर प्लस करायचा आणि त्या कॉन्जुगेटने न्यूमरेटरला आणि डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय करायचं. त्यानंतर प्लस मायनस असेल तर ए प्लस बी आणि ए मायनस बी चा फॉर्म्युला यूज करा, मल्टिप्लिकेशन करा, तुम्हाला आन्सर हे मिळणार आहे. सो अशा पद्धतीने आपला टू पॉईंट फोर कंप्लीट झालेला आहे. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.